हे बघा, मी इथे मुगाची डाळ आहे ना छान अशी भिजत घातलेली आहे. आता ही आपण पाणी काढून घेऊया, चालू स्वच्छ धुवून घ्यायची, पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. ही थोडी थोडी काढायची म्हणजे छान अशी बारीक दळल्या जाते. मी इथे छोटं भांडं घेतलेलं आहे. ते उरलेली पूर्ण डाळ आता मी टाकून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि यामध्ये भिजत घातलेली होते मी पोहे ते टाकते. पोह्यामुळे काय होतं की असं आपल्याला गळ्यामध्ये ना असं अडकल्यासारखं किंवा सुकं सुकं असं वाटत नाही खाताना, म्हणून पोहे हे टाकायचे, कारण त्याच्यामध्ये छान असं मॉइश्चर असतं आणि कुरकुरीत पण होतात. आता यामध्ये आपण दोन चमचे दही घालते मी. दह्याने छान चव येते. आणि तीन ते चार, चार ते पाच अशा हिरव्या मिरच्या आणि अद्रकचा तुकडा टाकते अर्धा इंच. आता हे पुन्हा फिरवून घेऊ आपण मिक्सरला. हे बघा, आता हे छान बारीक झालेलं आहे. हे सगळं एकत्र करून घेते मी. मिक्स करून घेते. हे बघा, इथे छान आता असं मिक्स करून घेते मी. तर यामध्ये काही भाज्या ॲड करते मी, तुम्ही तर तुमच्या आवडीनुसार टाका. बारीक चिरलेला कांदा, गाजर किसून घेतलेलं आहे, टोमॅटो टाकते आणि शिमला मिरची. तुम्हाला जे आवडत असेल किंवा तुमची मुलं जे भाज्या खात असतील त्या टाकल्या तरी चालतील. आता यामध्ये आपण मीठ ॲड करू, चवीनुसार मीठ. इनो टाकायच्या आधी ना आपल्याला आप्पे पात्रांमध्ये तेल टाकून घ्यायचं थोडं थोडं. थोडंसं इनो टाकते मी, जास्त नाही टाकते, कारण मुगाची डाळ आहे ना ही ऑलरेडीच भिजलेली असते छान, त्यामुळे त्याच्यात जास्त काही टाकायची गरज नाही पडत. तर हे मी थोडं थोडं करून पात्रांमध्ये टाकून घ्यायचं आहे.
इथे तुम्हाला केव-, केवढे पाहिजे त्या हिशोबाने टाका तुम्ही. टम्म फुगलेले जास्त पाहिजे की थोडे असे नॉर्मल पाहिजे तसे टाका. मी इथे नॉर्मली टाकते कारण ते आतमधून पण शिजले पाहिजेत. झाकण ठेवून एक पाच मिनटं वाफ देऊन घेऊ. हे बघा मस्त छान असे टम्म फुगले. तर कढईने थोडंसं तेल सोडायचं. हे बघा मस्त झालेले ते. आता हे पलटून घेऊ आपण. असे एक एक करून व्यवस्थित पलटून घ्यायचे.
आणि ताण यापासून आराम मिळवून देते.
हे बघा सगळे असे मस्त आपण हे पलटून घेतलेले ते असे आलटून पलटून मस्त छान असे भाजून घ्यायचे आता आपल्याला या आप्यांवर पात्रावर. हे बघा किती छान मस्त क्रिस्पी झालेले ते बघू शकतात. आतून बाहेरून मस्त छान असे तयार होतात ते. बघा इथे मस्त छान असे झालेले ते. हे बघा मस्त झाले. आता हे आपण काढून घेऊ. तुम्हाला जर लगेच खायचे असतील तर लगेच घ्या, नाही तर मग डब्यावर द्यायचे असतील तर एखाद्या जाळीवर असं नाही तर चाळणीवर ठेवा, म्हणजे थोडी वाफ जाईल त्याची. हे बघा किती छान झालेले ते. तर इकडे लगेच चहा बनवतीये. चहा आणि आप्पे डोसे असा सकाळचा नाश्ता आमचा सुरू आहे. हे बघा चहा इथे आपला दूध टाकले चहामध्ये. आता छान उकळी येऊ देते. चहा नाश्ता तयार. बघा इथे चहा पण तयार झालेला आहे. छान असा चहा झालेला आपला गवती चहा वगैरे टाकून केलेला आहे. आणि आप्पे मस्त आपला सकाळचा पौष्टिक असा नाश्ता बनवून तयार आहे.